अडसूळ टेक्निकलची उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम. साकेश्वर ग्रामीण विकास सेवा संस्थांतर्गत अडसूळ टेक्निकल कॅम्पसमध्ये इंजिनिअरिंगच्या computer, electronic and telecommunication, civil, mechanical आणि इलेक्ट्रिकल शाखांमध्ये विद्यार्थ्यांनी अंतिम वर्षामध्ये घवघवीत यश संपादन करीत उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली, अशी माहिती महाविद्यालयाचे डायरेक्टर व प्राचार्य डॉक्टर प्रदीप पाटील यांनी दिली. सिव्हिल इंजिनिअरिंग विभागाचा निकाल 78% लागला असून पठाण अबित रज्जाक याने 75% गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळविला. संगणक विभागाचा निकाल 92% लागला असून रुपाली मराठे ही 83% मिळवून प्रथम आली, तर इलेक्ट्रिक विभागाचा निकाल 79% लागला असून दर्शन पोटे 70% मिळवून प्रथम आला. मेकॅनिकल विभागाचा निकाल 80% लागला असून वरुण संजय फुटाणे 74% मिळवून प्रथम आला. इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभागाचा निकाल 92% लागला असून उत्कर्षा सोनवणे 76% मार्क्स मिळवून प्रथम आली आहे. या सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष अनिरुद्ध माणिक आडसूड, उपाध्यक्ष विश्वनाथ आडसूड, सेक्रेटरी लीनाताई आडसूड, खजिनदार परमेश्वर आडसूड, संचालक कृष्णा आडसूड, प्राचार्य व डायरेक्टर डॉक्टर प्रदीप एम पाटील, प्राचार्य रमेश गडाख आदी कौतुक केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.